नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील नवे नवे सर्व आपल्या इंडियामधील सर्व शेळीपालक बंधू भगिनींना माझा नमस्कार. आणि मित्रांनो, शेळीपालन असो, मेलपालन असो किंवा लहान लहान पिल्ले छोटे करून छोटे मोठे करून पालन, सर्व मंडळींना मी व्हिडिओच्या माध्यमातून मला जो पाच सहा महिने पाच सहा वर्षामध्ये शेळीपालनामध्ये जो अनुभव आलेला आहे तोच अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून नव्हे तर प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, शेळीपालन करत असताना, मेलपालन करना करत असताना किंवा अन्य प्राण्यांचं पालन करत असताना त्याच्यामध्ये चारा नियोजन, खुराक नियोजन ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या दोन गोष्टी जर मित्रांनो आपल्याला जर साध्य झाल्या तर आपण शेळीपालन गोट फार्ममध्ये सक्सेसफुल झालो हे शंभर टक्के. तर मित्रांनो, समोर दिसतात आपले हे बिट्टलचे मेल आहेत, त्याच्यामध्ये एक शिरोईची शेळी आहे, बाकी सर्व मेल आहेत, पाच मेल आहेत, पाच सहा मेल आहेत. तर यांचं मी संगोपन कसं केलेलं आहे आत्तापर्यंत, यांना कोणत्या पद्धतीचा खुराक दिला आहे, कोणत्या पद्धतीचा चारा दिलेला आहे आणि आपण सुद्धा कसं मेलपालन केलं पाहिजे आणि कसं शेळीपालन केलं पाहिजे या संदर्भातली आपण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, समोर दिसतात हे आपले बिट्टलचे मेल आहेत आणि आपण हे आपल्या गावरान शेळीपासून तयार केलेले आहेत. आपण कुठेही विकत आणलेले नाही किंवा दुसऱ्याकडून घेतलेले नाही, आपल्या स्वतःच्या शेळीला तयार केलेले आहेत. चांगला जातीवंत मेल क्रॉस करून ही क्वालिटी आपण घरीच आपल्या गावरान शेळीपासून तयार केलेली आहे मित्रांनो. आणि अशी क्वालिटी आपण सुद्धा तयार करू शकता. तर आता तुम्ही म्हणत असेल यांना खूप तेज आणि चमक खूपच भारी दिसत आहे, काय खुराक देत असेल बरं?
कोणता चारा देत असेल, असे तुम्हाला प्रश्न नक्कीच पडले असतील. तर मित्रांनो, यांचा दिनक्रम माझा एकदम परफेक्ट असतो, वेळेनुसार असतो आणि वेळेच्या वेळेवरती त्यांना खुराक देतच असतो आणि खाद्यसुद्धा, चारासुद्धा त्यांचा वेळच्या वेळेवर असतो. तर तुम्हाला जर मित्रांनो मेलचं वजन, बोकडांचं वजन, शेळ्यांचं वजन, पिल्लांचं वजन चांगलं जर वाढवायचं असेल, त्याला चांगला भाव मिळावा असं वाटत असेल, तेज आणि चमक नव्हे तर ताकद, वजन वाढीसाठी यांना मित्रांनो खुराक आहे शेंगदाणे. तुम्ही म्हणत असाल शेंगदाणे बापरे, हो, दोन मेलमध्ये माझ्या दर दिवस पावशेर शेंगदाणे असतात. चार मेल आहेत, पाच मेल आहेत, तर जवळपास एकाला पावशेर, दोन मेलमध्ये पावशेर शेंगदाणे, अर्धा किलो, जवळपास तुम्हाला सांगतो एक किलो शेंगदाणे दर दिवस माझे मेल खातात. फुकट नाही, बारा महिन्याचे मेल एवढे झालेत मित्रांनो, बाराच महिन्यामध्ये एवढे झालेले आहेत. तर यांना खुराक आणि तेज आणि चमक तुम्ही जर पाहिली तर तुम्ही म्हणसाल वा काय क्वालिटी आहे. तर मित्रांनो यांना असतो खुराक आपला शेंगदाणे, जास्त नाही, थोडे, दोन मेलमध्ये पावशेर. आणि नुसते शेंगदाणेच नाही तर तुम्हाला चणा, हरभरा माहीत असेल, यांना चरा चणा हरभरा आहे ना, ती डाळ, ती डाळसुद्धा आपण प्रत्येकाला पावशेरच्या निम्मी, म्हणजे एकाला पावशेरच्या निम्मी एकाला अशी ती आपण डाळ देत आहे. एक वेळेस चणा डाळ, एक वेळेस शेंगदाणे. आणि चणा डाळ आणि शेंगदाण्याचीच ही क्वालिटी आणि ही चमक तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. लई नाही द्यायचं, थोडाच द्यायचा, जास्त खुराक नाही द्यायचा, थोडाच द्यायचा. चणा डाळ आणि शेंगदाणे. बघा मित्रांनो, एक वर्षामध्ये तुमचे पंचवीस तीस तीस हजाराचे मेल एक एक झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी एक एक मेल, एक पंधरा सोळा महिन्याचा मेल तीस हजाराला विकतो आणि विकलेले आहेत मी आत्तापर्यंत. आणि आपण कुठल्या बाजारामधून किंवा कुठून खरेदी करत नाही, तर आपल्या स्वतःच्याच गोट फार्मवरती आपण ही तयार केलेली मित्रांनो पिल्ले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचे मेल असतील, चांगली तुम्हाला जर क्वालिटी तयार करायची असेल, चांगलं वजन करायचं असेल, चांगली ताकद त्यांना यावीशी असे वाटत असेल, वजन वाढ होणं व्हावीशी वाटत असेल तर त्यांना फक्त चणा डाळ द्या एक वेळेस आणि एक वेळेस शेंगदाणा द्या. इतर तुम्ही कोणतेही खुराक देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण हे मेन खुराक जास्त नाही द्यायचे, थोडे. मी म्हणतो पावशेरमध्ये मी दोन बीत देतोय ना, तुम्ही पावशेरमध्ये तीन द्या, पण जरूर द्या. शेंगदाणा हा तेल आहे, तेल शेंगदाण्यामध्ये तेल असतं. तर नक्कीच तुम्हाला अशी क्वालिटी मित्रांनो जर तुम्ही या पद्धतीने खुराक जर दिला, आणि नुसता खुराक महत्त्वाचा नाही मित्रांनो, तर त्यांना मेथी घास द्या, तुमच्याकडे शेवरी घास असेल शेवरी घास द्या, मक्काची कुट्टी द्या, गवताची कुट्टी द्या, हे सुद्धा खाद्य द्या. सुका चारा असेल तुमच्याकडं तो सुद्धा द्या. आता बघू शकता इथं स फक्त आपण गवताची कुट्टी घातलेली आहे, गवताची बघा फार तुटून पडलेत गवताची कुट्टी खाण्यासाठी, बघू शकता. तर अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही जर तुमच्या मेलचं संगोपन जर केलं तर शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये इन्कम मिळणार आहे. तर याच्यामध्ये वजन, चमक या दोन क्वालिटी जर तुम्हाला खरंच वाढवायच्या असतील तर एवढा सांगितलेला खुराक आवर्जून द्या. चणा डाळ म्हणजे हरभरा आणि थोडे शेंगदाणे. शेंगदाणे चारायला खूप महाग आहेत, पण किती द्यायचे, थोडे द्यायचे. त्याच्यामुळे ही चमक तुम्हाला शंभर टक्के तुमच्या पिल्ले पिल्ले लहान पिल्ले असतील त्यांनासुद्धा तुम्ही चणा डाळ देऊ शकता, शेंगदाणे पण देऊ शकता, इतर गहू पण देऊ शकता. पण मेन हे खुराक दोन आहेत आणि याचीच ही चमक आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवसाय कोणताही असू द्या, त्याच्यामध्ये जर मार्जिन पाहिजे असेल, आपल्याकडं माल चांगल्या क्वालिटीचा जर असेल तर आपल्याकडं आपल्याला दुसऱ्याकडे जायची गरज लागली नाही पाहिजे, दुसरे आपल्याकडे आले पाहिजे. अशा पद्धतीचा आपण क्वालिटी तयार करा. क्वालिटी जर तयार केली तर ग्राहक तुमच्याकडे येईल, तुम्हाला ग्राहकांकडं जायची गरज लागणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे मित्रांनो. तर तेज आणि चमक आणि वजन वाढवायचं असेल तर मी सांगितलेले हे खुराक जरूर द्या आणि बघा तुमच्या मेलवरती एक महिन्यामध्येच तुम्हाला वजन पण वाढलेलं वाटलेलं दिसेल, त्यांची चमक, तेज हे सुद्धा तुम्हाला शंभर टक्के त्याच्यामध्ये दिसणार आहे. तर ठीक आहे, असो मित्रांनो, असे आपले माहितीचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण यापूर्वी पण टाकलेले आहेत.
आणि यापुढे पण येणार आहे. तर आपण जर नवीन माझा व्हिडिओ हा पाहत असेल तर नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला आपल्या माझ्या व्हिडिओची माहिती नक्की मिळेल. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचा मनापासून मी आभारी आहे आणि तुम्ही पाहत आहेत असंच सहकार्य सपोर्ट असू द्या, म्हणजे नवीन व्हिडिओ बनवण्याला मला नक्कीच तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. आणि व्हिडिओला एक लाईक करायची आणि कमेंट जरूर करायची, आपण कुठून पाहताय, माहिती कशी वाटली ही एक कमेंट करायची. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार आणि व्हिडिओ ह्या इथंच समाप्त करत आहे. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.